सैलानी इथं हॉटेलसह दुकानाला आग, 20 लाखांचं नुकसान, नुकसानाचे पंचनामे. अग्निशामक बंबामुळे आगीवर वेळेवर मिळवता आले नियंत्रण. पिंपळगाव सराई सैलानी दर्गा परिसरात असलेल्या हॉटेलसह दुकानाला 4 ऑक्टोबर रोजी सकाळी 4 वाजता आग लागली. या आगीत हॉटेलसह एक जनरल स्टोअरचं दुकान जळून खाक झाले. त्यामुळे जवळपास 20 लाख रुपयांचं नुकसान झालंय. बुलढाणा तालुक्यातील तीर्थक्षेत्र सैलानी दर्गा या ठिकाणी 4 ऑक्टोबरच्या सकाळी 4 वाजता शेख इरफान शेख फखरुद्दीन यांच्या जनरल स्टोअरला आग लागली. या आगीत जनरल स्टोअरमधील सर्वच साहित्य जळून खाक झाले. सैलानी नजीक हॉटेलला रात्री आग लागून मोठं नुकसान झालंय. सुदैवाने यात जीवितहानी झाली नाही. तसेच दुकानाच्या बाजूला असलेल्या शेख सरदार शेख सांडू यांच्या हॉटेलपर्यंत ही आग पोहोचली. यामध्ये हॉटेल आणि दुकान जळून खाक झाले. आग आटोक्यात आणण्यासाठी बुलढाणा पंचायत समिती माजी सदस्य चांद मुजावर यांनी बुलढाणा तहसीलदार विजय विठ्ठल कुरमुरे तसेच रायपूर ठाणेदार दुर्गेश राजपूत, माजी आमदार विठ्ठल बोंद्रे यांना या घटनेची तात्काळ माहिती मिळाली. घटनास्थळावर चिखली नगरपालिकेचे अग्निशमक बंब दाखल झाले होते. तसेच बुलढाणा तहसीलदार विठ्ठल कुंबरे यांनी आगीमध्ये झालेल्या नुकसानाचा पंचनामा करण्याचा आदेश मंडळाधिकारी व तलाठी यांना दिले. जनरल स्टोअर आणि हॉटेलमधील साहित्य जळून खाक झाल्यानं व्यापाऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. शासनानं त्यांना मदत द्यावी अशी मागणी होतीये. आग विझवण्यासाठी मुजावर यांनी पाण्याचे टँकर उपलब्ध करून दिले. तसेच शेख अझर शेख रफिक यांनी मोलाचे सहकार्य केले. अग्निशमक दलाचे बंब घटनास्थळावर वेळीच दाखल झाल्यानं आगीवर लवकरच नियंत्रण मिळवता आलं. त्यामुळे ही आग इतर दुकानांपर्यंत पोहोचली नाही. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी सादिक शहा, रायपूर, बुलढाणा.